स्वदेश असा चित्रपट जो की जेव्हा रिलीज झाला होता तेव्हा त्याला प्रेक्षकांचा तेवढा काही सपोर्ट भेटला नाही, परंतु वेळेनुसार एक कल्ट फॉलोईंग या मूवीला भेटलेली आहे. मी होय चित्रपट जो आहे त्याचं नाव जे आहे स्वदेश या चित्रपटाबद्दल बोलत आहे. शाहरुख खान यांच्या करिअरमधील एक बेंचमार्क असलेला चित्रपट मी असं म्हणेल. स्टोरी लाईन तुम्हाला माहीतच आहे बघा, त्याबद्दल मी जास्त प्लॉट रिव्हील करणार नाही की एक नासामधील एक आपण म्हणायचं गेलं तर सायंटिस्ट आहे, PGM त्यांची पोझिशन आहे, मॅनेजर आहे असं पण म्हणू शकतो. आणि त्यानंतर कशाप्रकारे तो त्याच्या आजीसाठी कावेरी अम्मासाठी भारतामध्ये येतो, त्यांना आठवण येते आणि त्यानंतर त्यांच्यासाठी ते भारतामध्ये येतो, आपल्या स्वतःच्या देशामध्ये येतो आणि आल्यानंतर जे आहे त्यांना रिअलायझेशन होतं की बाहेरच्या देशापेक्षा आपल्या देशाला आपली किती गरज आहे. एक ना एक जर सीन तुम्ही चित्रपटाबद्दल जे आहे तुम्ही एक प्लॉट म्हणून चित्रपटाच्या मला वाटतं की जे डायरेक्टर होते त्यांनी छोटे छोटे व्हिडिओज टाकले आहेत, कशाप्रकारे एक ना एका सीनमध्ये डीप मिनिंग जे आहे ते रोवलेलं आहे. ते जर तुम्ही बघितले सीन्स, मी तर मूवीही बघितला परंतु त्यानंतर ते सीन्सही बघितले, एकेका सीन्सचा नेमका अर्थ काय होतो, तर ते खरंच मनाला लागणाऱ्या गोष्टी आहेत बघा. ते बघून आपल्यालाही वाटतं काहीतरी करावं आणि आपल्याही देशासाठी आपण कुठेतरी काहीतरी जाता जाता एक गोष्ट तरी करून जावी, असं हा चित्रपट बघितल्यानंतर कळतो. चित्रपटाचं नावही स्वदेश आहे बघा आणि एवढी प्युअर आणि भारी स्टोरी लाईन आहे बघा की जे भलेही जी ॲक्ट्रेसेसची आहे, ॲक्टर ॲक्ट्रेसेसची लव्ह स्टोरी असेल किंवा एकमेकाशीचे जे नातं दाखवले आहेत, एकमेकाशी जे प्लॉट दाखवले, स्टोरी दाखवलेली आहे, तो ट्रेनमधील शाहरुख खान यांचा ते लहान मुलाकडून 25 पैसे देऊन पाणी पिण्याचा सीन असेल किंवा जो शाहरुख खान जे आहेत एका गावामध्ये मला वाटतं हरिराम नावाच्या व्यक्तीला भेटायला जातात, त्याच्यावरचे जे कर्ज असेल, त्याच्या ज्या गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या चित्रपटामध्ये खूप डीपली ज्या आहेत प्रेझेंट केलेल्या आहेत. प्रेझेंटेशन खूप भारी आहे. त्यामुळं मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही जर टाईम असेल तर या मूवीला एकदा चान्स द्या. नक्की जीवनामध्ये एकदा तरी तुम्ही हा मूवी बघा, मी असं म्हणेल. तुमचेही मत मूवी बघितल्यानंतर नक्की मला या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.